बच्चू कडूंनी Mahayuti तून बाहेर पडण्याचे संकेत दिले. शिंदे साहेबांना दिलेला शब्द आम्ही पाळला. जिल्ह्याच्या चांगुलपणासाठी आम्ही भूमिका घेतली, पण आता ब्रह्मदेव जरी आला तरी आम्ही मागं हटणार नाही, असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलेलं आहे. तर दिनेश बूब अमरावतीसाठी एक चांगला पर्याय असू शकतो, असंही त्यांनी म्हटलंय.
शिंदे साहेबांना आम्हाला त्यावेळेस दिव्यांग मंत्रालय झालं नाही म्हणून आम्ही शिंदे साहेबांना शब्द दिला, त्यांनी तो पाळला. मग आमची लाख बदनामी झाली आहे तरी आम्ही जे आहे ते केलं. आता या अमरावतीकरांसाठी ज्या जिल्ह्यात आम्ही जन्माला आलो त्या जिल्ह्याच्या एका चांगुलपणासाठी ही भूमिका आपण घेतलेली आहे आणि या भूमिकेबद्दल आमची बांधिलकी आहे. आता कोणी काही आलं, ब्रह्मदेव जरी खाली आला तर आम्ही काही त्याच्यातून बाहेर निघणार नाही.
तुम्ही Mahayuti तून बाहेर पडायला तयार आहात?
आमची तयारी जर नसली आणि त्यांनी म्हटलं का आता तुमची काही गरज नाही आहे, तर त्यावेळेस आम्ही काढता पाय काढू, स्वागतानं करू, सन्मानानं बाहेर निघू. तशा प्रकारची भूमिका त्यांनी घ्यावी, त्या भूमिकेचा आम्ही काही विरोध करणार नाही किंवा आम्हाला वाईटही वाटणार नाही, विरोध करायचा तर प्रश्नच नाही. तर आम्ही बाहेर निघू. आता राजकारण आयुष्य पणाला लागलं तरी चालेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.